घटना आहे सरपंच सुप्रियाची. सुप्रिया वाडकर, वय वर्ष तेहतीस, मूळची सैनिक टाकळी या गावची. सुप्रिया ही अतिशय समजूतदार आणि हुशार स्त्री होती. वयाच्या पंचविसाव्या वर्षी तिचं लग्न झालं होतं. बाजीराव वाडकर यांच्यासोबत तिचं लग्न झालं. बाजीराव हे राजकारणीय नेते होते. लग्न झाल्यानंतर सर्व काही सुरळीत चाललं होतं. दोघांचं अगदी मस्त प्रेमात चालू होतं. मोठा राजवाडा होता, राजकारणी लोकांसोबत ओळखी होत्या, आर्थिक परिस्थितीसुद्धा संपन्न होती. सुप्रिया सुरुवातीला खूप उत्साही होती. सुरुवातीला तिने गावातील महिलांसाठी हे सेल्फ हेल्प ग्रुप्स देखील सुरू केला होता आणि गावातील शाळेमध्ये मुलींच्या शिक्षणावर तिने जास्त भर दिला होता. त्यामुळेच गावातील लोकांनी तिला सरपंचपदी निवडून दिले होते. तिचं नाव खूप मोठं होत चाललं होतं आणि जसं जसं तिचं मोठं होत चाललं बघून बाजीरावला ते आवडत नसेल. कुठे फिरते एवढी दिवसभर, कशासाठी फिरते, राजकारण करायचं असेल तर आपल्या माहेरी जाऊन कर. तिच्या मोबाईलवर सतत नजर ठेवणं, कोणाशी बोलते, काय बोलते हे प्रश्न विचारणं. एक दिवस तर तो तर तो ओरडला की तू आणि त्या पत्रकार ह्या तुमच्या दोघांमध्ये काहीतरी सुरू आहे ना? त्यावरती ती कोसळली. सतत तिला मिळणाऱ्या धमक्या यायच्या की तुझ्या वडिलांना सांग शेती विकून मला दहा लाख लाख रुपये आणून द्या, मला ट्रॅक्टर घ्यायचा आहे. परंतु सुप्रिया या सर्व गोष्टीला सतत विरोध करत गेली. सुप्रिया यांना दोन मुले होती, एक सहा वर्षाचा आणि एक आठ वर्षाचा. सुप्रिया मुलांसाठी सर्व काही सहन करायची. वडिलांना काही बोलायचे नाही, समाजामध्ये त्यांचं नाव खराब होईल, त्यांची इम तिची इमेज राज राजकीय इमेज कमी होईल म्हणून ती शांत बसायची. बाजीरावचा एक वाढदिवस होता. त्या दिवशी सर्व काही आनंदित होतं. तिने हसत हसत बाजीराव यांना चहा आणून दिला आणि वाढदिवसाच्या नवऱ्याला शुभेच्छा दिल्या. मुलांचे डब्बे तयार करून दिले. सर्वजण आपल्या आपल्या कामाला गेले. घरामध्ये सुप्रिया एकटीच होती, शरीराने पण आणि मनाने पण. नंतर ती हळूहळू आपल्या रूममध्ये चालत गेली. कपाटातून एक पिवळसर रंगाची वही काढली आणि त्यावरती शेवटचं वाक्य तिने लिहिलं, माझ्या मनामध्ये अजूनही प्रेम आहे, परंतु जगण्यासाठी शक्ती उरलेली नाहीये. संशय, अपमान आणि त्रास या सर्वांना मी हरली आहे. मुलांना सांभाळा. ती घरामध्ये एकटीच होती. तिने एक दोरी काढली, छताला बांधली आणि आपल्या गळ्या स्वतःला गळफास लावून घेतला. तिने तिथेच आपलं आयुष्य संपवून टाकलं. त्या दोरीवर फक्त तिचं शरीर झुर झुळत होतं नव्हतं, तर तिची स्वप्न, तिची आशा ह्या सर्व गोष्टी लटकत होत्या. शेजाऱ्यांना कळल्यानंतर आरडाओरडा केला, तात्काळ पोलिसांना बोलवण्यात आले आणि त्यानंतर तपासाला सुरुवात झाली. सुप्रियाचे वडील देखील तिथे पोहोचले. त्यांनी बाजीराववर गुन्हा दाखल केला की यांनी माझ्या लेकीचा छळ केला, पैसे मागितले आणि म्हणूनच माझ्या मुलीने आत्महत्या केली. त्यानंतर पोलिसांनी बाजीराव बाजीरावला अटक केली, त्यांच्यावर गुन्हा दाखल केला आणि काही महिलांनी मोर्चा देखील काढला की सुप्रियाला न्याय मिळायला हवा म्हणून. सुप्रिया गेली, परंतु तिचा प्रश्न हा कायम राहिला. तिचे स्वप्न तिचं स्वप्न होतं की मुलांना शिकवायचं, महिलांना स्वयंपूर्ण करायचं, गावात परिवर्तन घडवायचं, परंतु संशय, छळ या सर्व गोष्टींनी ती ती खचून गेली होती. आज वारकरवाडा बंद आहे, बाजीराव पोलीस स्टेशनमध्ये आहे आणि दोन निष्पाप मुलं आपल्या आईची आठवण पाठीशी घेऊन जगत आहेत. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं हे खाली कमेंट्स बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा आणि अशाच कथागोष्टी ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.